रोजच्या आहारामध्ये आपण वांग्यापासून बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करतो, तर त्यातीलच आज एक प्रकार आपण करूयात, ते म्हणजे खारं वांग. ही भाजी घरातील लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना आवडेल अशी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे. सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. खारं वांग बनवण्यासाठी मी इथे सात वांगी घेतलेली आहेत. सोबतच अर्धा ते पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत. वांगी आपण भाजी करण्यासाठी मध्यम आकाराची घ्यायची आहेत. सोबतच खिसलेले खोबरे, लसूण, हिरवी मिरची, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर आणि तीन ते चार चमचे तीळ घेतलेत. सुरुवातीला आपण घेतलेले तीन ते चार चमचे तीळ लहान गॅसवरती एक मिनिटासाठी भाजून घेऊ. हे तीळ पटकन भाजले जातात. तीळ भाजल्यानंतर बाजूला काढून त्याच कढईमध्ये चार चमचे खिसलेले खोबरे आपण घेतलेले आहे, ते भाजून घेऊ. खोबरे देखील लहान गॅसवरती गुलाबी रंगावर भाजून घेतले आणि नंतर बाजूला काढले. त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेलामध्ये आपण घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे चांगले तळले की त्यामध्येच आपण मिरची देखील तळणार आहोत. तर शेंगदाणे तळल्यानंतर थोडे बाजूला करून त्यामध्येच आपण दोन मिरचीचे तुकडे टाकून घेऊ. मिरची नाही टाकली तरी चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे दोन मिरच्याचे तुकडे चवीसाठी टाकून घेतलेले आहेत. अगदीच लहान मुलांसाठी भाजी बनवताना मिरची नाही टाकली तरी चालेल. शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहेत, ते एका डिशमध्ये बाजूला काढून घेऊ.
अशा
छान छान साध्या सोप्या रोजच्या आहारातील रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. सर्व साहित्य आपण थंड करण्यासाठी ठेवून दिलेले आहे. तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊ. तर वांग्याचे शेवटचे थोडे देठ काढून आपण याला चार आकारामध्ये कट देऊन घ्यायचं आहे. वांगी चिरताना आतून किडके आहे का ते नीट पाहून घ्यावे. तर आपले इथे वांगे चिरून तयार आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व वांगी चिरून घेऊयात. चिरलेली वांगी आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊ.
तळून ठेवलेले.
शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण आता याचे एक वाटण तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, तीळ, लसूण, अद्रक, खोबरे, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व साहित्य आपण टाकून घ्यायचं आहे. याचे आता आपण एक वाटण तयार करून घेऊ. यामध्येच आपण सोबत मीठ देखील टाकलेलं आहे. तर अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि दोन चमचे मटण मसाला वापरलेला आहे. मटण मसाला नसेल तर तुम्ही कोणताही गरम मसाला वापरला तरी चालेल किंवा एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरे पावडर देखील वापरू शकता. तर या पद्धतीने आपले वाटण करून तयार झालेले आहे. तयार केलेले वाटण एका डिशमध्ये काढून घेऊ.
हे तयार केलेले वाटण आपण चिरलेल्या वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तर एक एक करून आपण या पद्धतीने वांग्यामध्ये हाताने दाबून दाबून हे वाटण भरून घ्यायचं आहे.
एका वांग्यामध्ये अशा
अशा पद्धतीने मी इथे वाटण भरून घेतले. आता सर्व वांग्यामध्ये आपण याच पद्धतीने वाटण भरून घ्यायचं आहे. वाटण भरून झाल्यानंतर एका कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवू. तर सुरुवातीची जी आपण कढई घेतली होती त्यामध्येच आपण नंतर दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल तापल्यानंतर जिरे व मोहरीची फोडणी दिली. वांग्यामध्ये वाटण भरून जे शिल्लक राहिलेले आहे ते देखील आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर सुरुवातीला तेलामध्ये ते वाटण टाकून मिक्स केले आणि नंतर वाटण भरलेले वांगी यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. ही वांगी तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी दोन मिनिटांसाठी दोन्ही बाजूनी आपण परतून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने ही वांगी मी इथे परतून घेतली. नंतर वांगी शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडे पाणी टाकू. वांगी चांगली तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकू. तर सुरुवातीला एक वाटी पाणी मी या वांग्यामध्ये टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर वांगी आपण पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि नंतर त्यावरती आपण झाकून ठेवून हे दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर पाण्यामध्ये वांगी चांगली करून आपण झाकून ठेवले.
मिक्स
तर अधूनमधून दोन दोन मिनिटांनी आपण हे चेक करायचं आहे. तर मी इथे दोन मिनिटांनंतर चेक केलेलं आहे. पूर्ण वांगी आपण पुन्हा एकदा उलटसुलट करून शिजण्यासाठी ठेवायचे आहेत.
वांग्याची भाजी बनवताना प्रत्येकाला वांग शिजण्यासाठी कमी अधिक वेळ लागू शकतो. तर इथे जरा ही वांगी थोडी कच्ची आहेत म्हणून मी आणखीन एकदा ही शिजण्यासाठी ठेवत आहे. तर पुन्हा एकदा एक मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून घेते.
भाजी शिजत असताना अधूनमधून चेक करणं फार गरजेचं आहे, नाहीतर ही भाजी तळाला चिटकली जाते. तर इथे आपली वांग्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. प्रत्येक वांग व्यवस्थित शिजलेलं आहे. वांगी शिजल्यानंतर वरून कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊ.
तर अगदी झटपट असे तयार होणारे हे खारं वांग आपलं तयार झालेलं आहे.
तर ही भाजी करायला सोपी आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता.
या दिवसामध्ये.
वांगीसुद्धा खूप छान भेटतात आणि या भाजीमध्ये तीळ वापरल्यामुळे थंडीसाठी ते फार फायदेशीर ठरतात. तर पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.